आज या शाहिरा सूर लाभू दे, तालनाद अंतरी आज घुमू दे.
महाराष्ट्रात पहिल्यांदा महाविकास आघाडीचा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा पहिल्यांदा घोषित झाला, तो म्हणजे आनंदराव मलगुंडे दादा. हे शहर ते चांगलं चालवतील असा माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे.
आपण आम्हाला संधी द्या, आम्ही संधीचं सोनं करू, एवढंच मी तुम्हाला सांगतो. माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.